मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. भाजप प्रणित रायगड प्रतिष्ठान साप्ताहिक सन्मान युग आणि मुक्ती महिला सहभागी संस्था या संस्थेतर्फे सालाबादप्रमाणे आयोजित विविध घरांमधील, मंदिरांमधील भग्न मूर्तींचं संकलन, तस्विरी, पोथ्या या वस्तूंच्या संकलनाचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहराध्यक्ष श्री सुनील केदार, ज्येष्ठ नेते महेश हिरे यांच्या हस्ते झाले. यावेळी भाजपचे मंडलाध्यक्ष नारायण जाधव, गणेश बोलकर, CA Manoj Tambe, Rajesh Darade, महिला मोर्चा अध्यक्षा सौ जान्हवी तांबे, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, सौ हेमलता कांडेकर, सौ सविता गायकर, मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ योगिता बदाने, रेखा शर्मा, सुनंदा सोनवणे, मंगला खोटरे, सुलोचना गांगुर्डे, युवा नेते प्रेम पाटील, सागर निगळ, भगवान काकड, रवींद्र कहाणे, गौरव बोडके, शिवाजी शहाणे, संजय राऊत, गोकुळ नागरे, इंद्रपण आप्पा सांगळे, गुलाबराव माळी, जोशी गुरुजी, निलेश जोशी, साहेबराव काळे, निकम, पांडुरंग नंदन, उशीर, सागर परुतबादी, विलास बराटे आदी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहराचे अध्यक्ष माननीय सुनीलजी केदार.
भाजप प्रणित रायगड प्रतिष्ठानच्या वतीने मूर्ती संकलन रथाचं उद्घाटन झालं असं मी आपल्या सर्वांच्या वतीने जाहीर करतो. समाधान भाऊंचं काम खूप मोठं आहे. म्हणजे आता एरंडे साहेब कुठे गेले? एरंडे साहेब बोलले की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. ते न करता ते 100% समाजकारण करतात आणि यातच त्यांचं मोठेपण आहे. मी सकाळपासून त्यांच्याबरोबर, त्यांनी सांगितलं मूर्ती संकलन रथ किंवा निर्माल्य संकलन रथ, वैकुंठ रथ, ॲम्ब्युलन्स, सार्वजनिक वाचनालय आणि मोफत ॲक्युप्रेशर सेंटर, नंतर काय जे साहित्य आहे ते पण ते मोफत देतात. अजून काय काय देतात आता विचारावं लागेल त्यांना. परंतु असा जर समाजसेवक आपल्याला लाभला तर दैव दुर्लभ असे हे कार्यकर्ते आणि ते भारतीय जनता पार्टीतच आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मी समाधान भाऊ देवरे आणि त्यांच्या धर्मपत्नी वैशालीताई देवरे यांना असेच त्यांनी समाजोपयोगी कामे करो शुभेच्छा देतो. आगामी महापालिका निवडणूक आहे, प्रदेश कोर कमिटी काय निर्णय घेईल मला माहित नाही महेशराव, पण आपण समाधान भाऊ देवरे यांच्या नावाची शिफारस करू शकतो असं मला वाटतंय. समाधान भाऊ, तिकीट लगेच नाही बरं का, हे शिफारस तुमच्या नावाची करावी असं मला मनोमन वाटलं म्हणून मी बोललो. हिंमत हिंमत केली ते बोलायची, संघटनेत पण होऊ शकतं. आपण खरं म्हणजे एरंडे साहेब कुठे गेले? एरंडे साहेब जे बोलले ना त्याच्यावर मला एक आठवलं की जर एरंडे साहेब जर 100% समाजकारण करणार तर त्यांनी तिकीटच मागणार नाही असं मला वाटायला लागलं. पण असो, सर्वे होईल, सगळं होईल, त्याच्यानंतर स्थानिक कोर कमिटी काय निर्णय घ्यायचा तो घेईल, आणि नंतर प्रदेश कोर कमिटी आणि केंद्रीय समितीकडे ते नावं जातात. आपण सर्वजण या ठिकाणी या निमित्ताने उपस्थित राहिलात.
याच्या आडनावात देव आहे, देव रे, कारण देवाचे प्राणप्रतिष्ठेचे कार्यक्रम करतो आणि जे विस्थापित झालेले देव आहे त्यांचंही तो रक्षण करतो. सुनीलराव, विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी मी सर्वे घेतला होता मतदारसंघातला आणि घरोघर मुलं जाऊन फॉर्म भरून घ्यायचे. त्यात एक असा होता प्रश्न की तुमच्या भागातले नगरसेवक कोण? त्यात बोलकर ताई आणि समाधान देवरेंचं नाव यायचे. म्हणजे हा माणूस अखंडित 5 वर्ष निवडणूक मागची लढला, पण सरळ त्यांनी 5 वर्ष इतकं काम केलं की लोकांना हा नगरसेवक नसूनही असल्यासारखा वाटतो. याच क्षणाला तुम्हाला शुभेच्छा देतो.
साप्ताहिक सन्मान योग व आपल्या परिसरातील मुक्ती महिला सेवाभावी संस्था या तिन्ही संस्थांनी गेल्या 5 वर्षापासून हा उपक्रम हाती घेतलेला आहे. भाऊ, हा कार्यक्रम असा होता की आम्ही आधी निर्मल्य संकलन वाहन चालू केलं होतं. जेव्हा प्रत्येकाच्या घरामध्ये निर्मल्य घेण्यासाठी वाहन जात होतं, परंतु निर्मल्य टाकत असताना परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराजांनी मला ही चालना दिली की भाऊ, आपल्या हिंदू देवदेवतांचं आपण जेव्हा फुलार वाहतो, आरती करतो, अगरबत्ती लावतो, परंतु त्याचा भस्म निघतो, ते फुलार आपण घंटागाडीत टाकतो, तर या घंटागाडीमध्ये टाकल्यानंतर ते पावित्र्य निघून जातं. म्हणून तुम्हाला जर काही काम करायचं असेल, तुम्ही अँब्युलन्स चालू केली, वैकुंठरथ चालू केला, तुम्ही ॲक्युप्रेशर सेंटर चालू केलं, ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी वाचनालय चालू केलं, परंतु तुमचं काहीतरी समाजाला देणं लागतं, म्हणून तुम्ही एक निर्माल्य संकलन रथ सुद्धा चालू केला पाहिजे. तो आपल्या संस्कृतीमध्ये श्रावण महिना हा श्रावण महिन्याचा पर्व चालू व्हायच्या आधी आम्ही 4 दिवस गेल्या हे 5वं वर्ष आहे. श्रीयुत आपले सन्मानयोग्य एरंडे साहेबांची कल्पना या ठिकाणी त्यांनी सांगितलं की जेव्हा आपण निर्माल्य घ्यायला जातो, लोक त्याच्यात मूर्ती टाकायला लागले आणि जेव्हा जेव्हा मंदिरामध्ये जायला लागलो तिथं 50-50 मूर्त्या. खरं तर हिंदू धर्माला हेच कळालं नाही, लक्ष्मीची पूजा करायची पहिल्या दिवशी, लक्ष्मीपूजनच्या दिवशी, आणि दुसऱ्या दिवशी ती मूर्ती झाडाखाली नेऊन ठेवायची. म्हणजे लक्ष्मीची पूजा बी करायची आणि बाहेर पण ठेवून द्यायची. आणि त्या मूर्त्या कुठेतरी धुळकात पडलेल्या असतात. एखादा फोटो फुटला, सगळ्यांना शंका होते की फोटो टाकायचा कुठं.
आणि मी गुरूंना विचारलं आणि गुरूंनी मला सल्ला दिला. काही लोकांनी भाऊ मला सांगितलं होतं की हे काम तू लोकांची पनोती घरात कशाला आणतो? अरे म्हटलं, हिंदू देवतांचं जर पनोती येत असेल माझ्या घरात तर मला चालत. आणि हा उपक्रम गेल्या 5 वर्षापासून एरंडे साहेब आणि महिला मुक्ती सेवाभावी संस्था आणि आमचा रायगड प्रतिष्ठान सतत हा कार्यक्रम हाती घेतो. 4 गाड्या भाऊ या ठिकाणी आम्ही मूर्ती संकलन करतो. त्यानंतर इथं यथोगात गुरुजींना लावून त्यांची उत्तर पूजा करतो. ज्या मूर्त्या विरघळणाऱ्या असल्या त्या सेपरेट करतो. फोटोच्या काचा बाजूला करून त्याचे पेपर काढतो. तांब्याचे कमीत कमी 5 ते 6 किलो तांब येते इथं, की त्या देवाला जेव्हा होल पडतं तर त्यांना कळत नाही या देवाला कुठं टाकायचं, पण आम्हाला माहिती आहे त्या देवाचं काय करायचं.
गेल्या 5 वर्षांपूर्वी सहज फिरत असताना वेगवेगळ्या मंदिरांमध्ये तुटलेल्या मूर्ती, काचा, तस्विरी, फाटलेले ग्रंथ असे ठिकठिकाणी दिसले. म्हटलं हे उचलले गेले पाहिजेत, परंतु उचलण्यासाठी सक्षम माणूस पाहिजे. ही कल्पना सुचल्यानंतर सहज मी समाधानाला सांगितलं की आपल्याला असा असा उपक्रम राबवायचा आहे. आणि मग गेल्या 5 वर्षांपासून रायगड प्रतिष्ठान आणि साप्ताहिक सन्मान युग आणि आमच्या मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा योगिताताई भदाने, अलकाताई आणि सर्व त्यांचा ग्रुप, सोनवणीताई, हे सर्व आम्ही एकत्र येतो आणि हा उपक्रम राबवत असतो. भाऊ, पहिल्या वर्षी आम्ही 3 ट्रक वस्तू आम्ही जमा केल्या होत्या आणि त्र्यंबक रोडला आम्ही त्या विसर्जित केल्या होत्या. आणि विशेष म्हणजे माई भाऊ, आता लोकांमध्ये एवढी जागृती झालेली आहे की आता आम्हाला 3 ट्रक आमचा एका टेम्पोवर आलेला आहे. म्हणजे एक सगळ्याच वस्तू दरवर्षी गोळा करणं हा उद्देश नव्हता, तर जाणीव जागृती होणं हा खूप महत्वाचा विषय होता. आणि त्यामध्ये रायगड प्रतिष्ठान, साप्ताहिक सन्मान युग आणि मुक्ती महिला सेवाभावी संस्था यशस्वी झालेल्या आहे. खरं तर सुनील भाऊ, राजकारणामध्ये टक्केवारी चालते की 20% राजकारण, 100% राजकारण, 80% समाजकारण. हा एकमेव माणूस आहे की 100% समाजकारण करणार माणूस. समाधान देवरे यांनी मी राजकारण करताना कधी पाहिलंच नाही. महिन्यामध्ये 4-4, 5-5 उपक्रम समाधान भाऊ देवरे करत असतात. आणि तुम्हाला एक सांगतो की जेव्हा जेव्हा काही वाईट वेळ येते आणि इथून रथ जातो, वैकुंठ रथ, तो फक्त समाधान भाऊचा असतो. यापेक्षा काय पाहिजे? कारण या भागामध्ये इतकी चांगली सोय वैकुंठ रथाची समाधान भाऊ केलेली आहे. रात्री 11 वाजता, 12 वाजता, 2 वाजता जरी एखादा पेशंट आजारी असला, हा माणूस स्वतः डिझेल करतो आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन पोहोचतो. अशा पद्धतीने एक चांगला हिरा तुम्हाला मिळालेला आहे आणि खरोखर अशा पद्धतीने एक सामाजिक काम करणारा माणूस या ठिकाणी आहे. आणि आम्हालाही म्हणजे साप्ताहिक सन्मान युगला भारतीय जनता पक्ष प्रणित रायगड प्रतिष्ठान सोबत काम करणं आवडतं. आपण या ठिकाणी या उपक्रमासाठी आला याबद्दल मी साप्ताहिक सन्मान तर्फे आपलं स्वागत करतो. आणि
रायगड प्रतिष्ठानचं जो निर्माल्य रथ आहे, अतिशय छान आणि स्तुत्य उपक्रम या ठिकाणी महाराष्ट्रात आम्हाला बघायला भेटतोय. अतिशय चांगलं कार्य 5 वर्षापासून रायगड प्रतिष्ठान आणि आदरणीय एरंडे साहेब यांच्या संकल्पनेतून या भागामध्ये हा निर्माल्य रथ फिरतो.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
स्वामी समर्थ केंद्राचे तालुका प्रतिनिधी रवींद्र कहाणे यांना विनंती करतो की त्यांनी या उपक्रमाला शुभेच्छा द्याव्यात.
सन्मान युग रायगड प्रतिष्ठान व मुक्ती महिला संस्था यांनी हा मूर्ती बंगलेल्या मूर्ती व बंगलेले फोटो संकलनाचा एक उपक्रम हाती घेतलेला आहे. हा उपक्रम मुळात म्हणजे जनतेमध्ये जागृती व्हावी हा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि ती गेल्या 5 वर्षापासून हे कार्य सन्मानयुग आणि त्यांचे साथीदार करत आहेत.
मुक्ती महिला सहभागी संस्थेच्या अध्यक्षा योगिताताई भदाने.
रायगड प्रतिष्ठान आणि समाधान भाऊ देवरे म्हणजे असा कोणताच महिना जात नाही किंवा भाऊंचे सामाजिक कार्य नसतं असं, आणि ते सगळे समाज उपयोगी असतात. तर आज हे 5वं वर्ष आहे. 4 वर्षापासून भाऊ हे सगळं मूर्ती संकलन आणि याचं कार्य करतायत. त्याच्या आधी आम्ही कॉलनी, सातपूर कॉलनी आमची किंवा तिथल्या ट्रॅकवर नेहमीच बघायचो की तिथं मूर्त्या किंवा पुस्तकं असे पडलेले असायचे. पण ज्या वर्षापासून भाऊंनी सुरू केलं तेव्हापासून तिथलं प्रमाण कमी म्हणजे नाहीच्या बरोबर झालं आणि त्या महिला स्वतःहून फोन करून आम्हाला विचारतात की गाडी कधी येणार आहे, काय येणार आहे. आणि त्यासाठी मी सन्मानित आणि रायगड प्रतिष्ठान समाधान भाऊ देवरे यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी
मान्यवरांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन झाल्यानंतर प्रत्यक्ष मूर्ती संकलन, ग्रंथ संकलनाच्या कामास सुरुवात झाली. सातपूर कॉलनीमधील आनंदा छाया येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या सेवेकऱ्यांनी या उपक्रमामध्ये सक्रिय भाग घेतला.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय.
माननीय समाधानजी देवरे.
त्यानंतर भारतीय जनता पार्टी रायगड रवींद्रजी एरंडे यांचा सत्कार.
यांचं समाधान या ठिकाणी झालं पाहिजे.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.